मोठ्या बातमीनं करूयात. Uddhav Thackeray यांचा सध्या नाशिक दौरा हा सुरू आहे. आज नाशिकमध्ये ठाकरे गटाचं महाअधिवेशन पार पडणार आहे. आज बाळासाहेबांच्या जयंती दिनी ठाकरे गट आगामी लोकसभेचं रणशिंग फुंकणार आहे आणि यानंतर Uddhav Thackeray संबोधित करतील. पक्षामध्ये फूट पडल्यानंतर ठाकरे गटाचं पहिलंच अधिवेशन पार पडतंय. Uddhav Thackeray पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. आगामी लोकसभा निवडणुकीचं ठाकरे आता रणशिंग फुंकणार आहेत. आणि या संदर्भातली अधिकची माहिती आपल्याला प्रतिनिधी गिरीश कांबळे देत आहेत. गिरीश, खरं तर हा नाशिक दौरा विविध अंगांनी अतिशय महत्त्वाचा आहे. तब्बल तीस वर्षांनी खरं तर शिवसेनेचं हे महाअधिवेशन नाशिकमध्ये पार पडतंय. कशी तयारी करण्यात आली आणि आजच्या दौऱ्यादरम्यान नेमक्या काय घडामोडी घडणार आहेत?
नक्कीच shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती आणि त्यांच्या जयंती दिनाचं निमित्त धरत या ठिकाणी ठाकरे गट लोकसभेचं रणशिंग फुंकणार आहे. नाशिकमध्ये त्यांनी आज राज्यव्यापी अधिवेशन आहे ते ठरवलेलं आहे, बोलावलेलं आहे. यामध्ये शिवसेनेचे नेते असतील, आमदार, खासदार, सर्व पदाधिकारी या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. आजचे अधिवेशन दहा वाजता सुरू होईल. सुरुवातीला सुभाषचंद्र बोस यांना अभिवादन केलं जाईल, त्यानंतर पक्षाचा ध्वज आहे तो फडकवला जाईल आणि त्यानंतर या ठिकाणी अधिवेशनाला सुरुवात होईल. सुरुवातीला याशिवाय अरविंद सावंत आणि सुषमा अंधारे हे भाषण करतील. त्यानंतर आदित्य ठाकरे यांचं बारा वाजता भाषण होईल. ते काही युवांचे प्रश्न, राज्यातील उद्योग असेल, व्यापार असतील, या सगळ्याबाबतचा एक रोडमॅप आहे ते या ठिकाणी मांडतील. पक्षप्रमुख जे पदाधिकारी आहेत त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. याच्या या राज्यव्यापी अधिवेशनामध्ये.
काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र Uddhav Thackeray यांचा सध्या हा नाशिक दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. आज हे महाअधिवेशन पार पडणार आहे आणि याच संदर्भात सध्या जय्यत तयारी नाशिकमध्ये करण्यात आली आहे. अगदी थोड्याच वेळात या महाअधिवेशनाला प्रारंभ होईल.